हा.
किती भाजी येईल गे?
अरे येईल ती येईल काय जुडी भर. बघ ते हा जुडी दोन जुड्या दोन पाट काढले.
जुडीभर. हां बरोबर.
बघूया पेरून तर
एक वक्ताची पण भाजी होईल काय, म्हणजे एका वेळेची तरी आहे ना?
होईल ते व्हायला काय होईल.
बघा, अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये माझी आई आनंद मानणारी आहे. सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका डेली ब्लॉगमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. म्हणजे आजची सकाळ कशी आहे हे तुम्हाला दाखवतो. बरोबर वाजले 9:30, तरी देखील बऱ्यापैकी धुका आहे. म्हणजे आज सकाळी आहे ना जाम धुका पडलेला, थंडी अक्षरशः एवढी पडली होती ना की विचार नको. असा अंथरुणातून देखील हात बाहेर आला <laughs> तरी पण तो असा आकडत होता किंवा एवढी थंडी गावाला आहे. आत्ता सूर्यदेव दर्शन देतात बघा, थोडं हळूहळू आता सूर्यदेवांचं दर्शन व्हायला लागलंय, तरी पण प्रचंड धुका आहे. हे बघा इथे सूर्यदेव आता हे उगवणार. आणि बघा लहानपणी आहे ना मी असं, I don't know गोप्रोमध्ये दिसलं असेल की नाही, असं दूर निघतो तोंडातून अजून देखील. बरोबर 9:30 वाजले तरी देखील एवढं धुका आहे. काय ग शाळेत निघालीस? दादू कुठे आहे? कुठे गेलाय?
केस कापायला.
केस कापायला म्हणजे सुट्टी,
नाही, शाळा आहे.
शाळेत येणार आहे तो दादू?
घरातच आहे.
घरातच आहे, तू शाळेत जाणार? तू शिक हा, पोलीस हो आणि दादूला फटके दे नंतर. <laughs> चला, गावाकडची सुंदर सकाळ. बरं, ह्या थंडीमध्ये अजून एक आठवण आहे की गावाकडे ना अशी या दरम्यान अशी उखळ लावली जायची आणि पोहे काढले जायचे. आता पोहे काढण्याचा प्रकार फार असं कुठे पाहायलाच मिळत नाही. असं मडकीमध्ये ते मग आपलं जे धान्य असतं, भात असतं, ते टाकून मग त्याला पूर्ण असं भाजलं जायचं आणि ते म्हणतात ना पॉपकॉर्नसारखं थोडंसं उडायचं आणि तेच मग भात परत काढून काढलं जायचं. बरं, हे भात आहे ना अगोदरच्या दिवशी रात्री भिजत देखील घातलं जायचं किंवा उकडलं जायचं, असं थोडाफार प्रकार होता. आता ती प्रोसेस इन डिटेलमध्ये कुठे पाहायला मिळाली, पारंपरिक पद्धतीने पोहे कसे तयार करतात ते मात्र नक्की दाखवेन. पण आता कसं झालं आहे, माझ्या घरी आहे ना सोनालीची ताई आली होती काल, तर तिने पोहे आणले होते सोनालीसाठी, तर ते आपण आता चहाबरोबर खाणार आहोत. तर हे पोहे खाताना जुन्या काळात उकळीवरचे काढलेले पोहे किंवा तयार केलेले पोहे त्याची आठवण मात्र नक्कीच होते, ती चव वेगळीच. हे आता चक्कीवरती काढून आणतात भात वगैरे, ठीक आहे, पण ते आता पोहे ते आहेत ते खाऊया आणि आपण सकाळची सुरुवात करूया.
आंबा आंबा.
विहा, काय झोप लागली काय तुला? घाई घाई केलीस तू?
केली.
काय अजून झोपेत आहे, आत्ता सुटली, बाहुली घेऊन खेळते. सुप्रभात, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय. <laughs> चला, चहाच्या कपामध्ये सोनालीने आपल्याला पोहे दिलेत. आता याच्यामध्ये मस्तपैकी कोरा चहा ओतायचा आणि याला मस्तपैकी थोडा वेळ ठेवायचं, मग ते सॉफ्ट होतात, थोडे सॉफ्ट आणि क्रंची खायला देखील मजा येतात. चला या मंडळी, असे झाकून ठेवल्याच्या नंतर आहे ना थोडा वेळ पोहे बघ कसे होतात, पूर्ण चहा सोक करून घेतात. हा हा हा. आणि हे पोहे असे खायला ना जाम मजा येते. हा भारी, जाम भारी. सकाळचा नाश्त्याची चव काय वेगळीच लागते आणि याच्यापेक्षा दुपटीने चव आहे ना जे उकळीतल्या पोहे होते ना मगाशी सांगितलं त्याची लागायची. पण ठीक आहे, आता काय सगळंच बदलतं तर त्यानुसार काही गोष्टी बदलतात. पण ठीक आहे, पोह्यांची चव देखील आहे, कारण गावाकडच्याच आपल्या शेतातल्या भाताचे पोहे आहेत. भारी मजा आली. या मंडळी, चहा पोहे खायला या. मंडळी, आत्ताच आपण घराच्या बाहेर निघत होतो, पण कसं आहे, आपल्या घरी आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आले, स्पेशली बिहारला भेटायला. आपला भाऊ आलाय.
हाय, माझं नाव रोशन प्रकाश माटे आणि मी वांद्री आंबेड तिथून आलो आहे.
नमस्कार, नाव काय तुझं दादा? कुठलं गाव? अरे वा, जवळचंच आपलं संगमेश्वरचंच आहे.
हो, संगमेश.
Thank you एवढा लांबून भेटायला आलास. खरं तर मुंबईला असतो है ना, आणि लग्नाच्या पत्रिका वाटायला गावाला आलाय.
मुंबईला असतो, लग्नाच्या पत्रिका वाटतोय.
म्हणजे गावाला बघा आल्याच्या नंतर आहे ना सगळे आपले नातेवाईक, आप्तेष्ट मंडळी, मित्रपरिवार यांना सगळ्यांनाच इन्व्हाइट करावं लागतं. आणि गावच्या जरी मुंबईला लग्न असलं तरी गावच्या काही फॉर्मॅलिटी कराव्याच लागतात.
ते तर आहेच, ते करावं लागतं.
रोशन, खरंच आमच्या कोकण संस्कृती परिवाराकडून तुला शुभेच्छा पुढील आयुष्यासाठी, आणि तू आलास सो thank you.
Thank you.
आणि काकी देखील, यांच्या आई देखील आमचे व्ह्युअर आहेत, सो ऑलवेज त्यांना पण नमस्कार सांग आणि भेटून छान वाटलं.
धन्यवाद.
नमस्कार नमस्कार,
मग कसं वाटतं भेटून?
हो, तुम्हाला पण मस्त वाटलं.
खूप खूप धन्यवाद, असेच आशीर्वाद राहू दे.
हा, या आमच्या घरी पूजेला, पूजेला.
हो हो, नक्की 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 नक्की
रोशन सांग पूजेला.
हो हो, त्याच्यासाठीच आलोय.
नक्की नक्की.
हा.
टाटा कर, टाटा कर बाय, टाटा कर बाय, टाटा.
बाय बाय कर या.
अहो, भरपूर कोकणातले लग्न बारशी दाखवता ना, आम्हाला पण दाखवा.
<laughs> नक्की नक्की नाही, टाटा कर बाय, टाटा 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 टाटा.
टाटा कर, टाटा कर.
मिम्मी मिम्मी.
एवढी आवडते ना तिला ही, खूप खूप. लग्नाला या.
चला, आपल्या भावाचं लग्न आहे, लग्नाला या. रोशन, रोशन कुठे मुंबईला असणार आहे?
नाही, लग्न मुंबईला असेल.
जा जा काकाशी जा.
11ला हे आपले तिखट जेवण, सो तो तिथे पाहिजे.
हा हा, हलत काढणे.
भावाने आपल्याला निमंत्रण दिलंय खास लग्नापासून जे एकदम हळद उतरणीच्या जेवणापर्यंत.
असं आमचे सवका काय काय बा.
Thank you Roshan, आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
सॉरी जरा तुला मी वेळ देऊ शकत नाही कारण आपण गप्पा मारूच भेटू परत.
नाही नाही नाही, नो प्रॉब्लेम. तू भेटलास हे मला टेन्शन होतं की तू येशील नाही.
बाबा आता जेवाय ना.
मी आता डायरेक्ट आत्तेकडे जाणार माझ्या
बरं.
आती कुठं आहे?
चिपळूणला.
हा, तू काकाकडे का जात नाही?
तिकडेच माझं आज आज सगळं आहे.
नाही तर भाकरी आता ही
काका बा, काकाचं लग्न आहे.
तू विचारलंच ना, पोट भरलं बस.
डॉक्टरच्याकडे जायत होती, तिचं डोकं दुखतंय, ती डॉक्टरच्याकडे निघाली होती तेव्हा झोप नाही झोप नाही,
चला,
बाय.
तर म्हटलं राहील ना राहणार
भेटून छान वाटलं रोशन.
मलाही माझ्या बाबांना.
नाही तर भाकरी आहे थोडी खातोस.
नाही नाही, नको.
शुभ संध्याकाळ मंडळी. चला, आज दिवसभर तर आपण काय शूट केलं नव्हतं किंवा काही असं खास केलं नव्हतं. आज आराम केला थोडासा. संध्याकाळची वेळ आहेत, बरोबर 4 वाजलेत आणि 4 वाजताचं बघा गावाकडचं वातावरण. बरं, आज आहे ना आमच्या इकडे आहे ना हे भेरले माड आहेत ना, त्याचं झाप खाली पडलं होतं. इलेक्ट्रिकच्या ही लाईन आहे मध्ये, तिथून पडलं होतं आणि लाईटमनना वगैरे बोलवावं लागलं होतं. तर ते बघा झाप इकडे त्यांनी आता कापून टाकले आहेत. म्हणजे खरंच जे आपले इलेक्ट्रिक डिपार्टमेंटमध्ये काम करतात, म्हणजे महाराष्ट्र इलेक्ट्रिक डिपार्टमेंट वगैरे काय असेल मला माहीत नाही, पण ते काम करतात ना तर सेवेत तत्पर असतात आपल्या, नेहमी जीवावरती खेळून. खरं तर हे जीवावरतीच खेळणं आहे, विजेशी खेळणं म्हणजे. तर हे सगळी झाडं माडं वगैरे तोडली पटकन येऊन, म्हणजे सेवे एकदम तत्परता दाखवतात आणि ते खरंच जीवावरती खेळतात. त्यांना सगळ्यांना सॅल्यूट. असो, भेरले माडाचे झाप खाली पडलेत, ते आता सुकल्यावरती हे बघा हे सोप पडलं होतं वायरवरती, वायर पण वाकडी झाली वाटतं. हे एक झाप आलं आहे. असो, आज आपली हळद तर काढून झाली, पण आज आई काहीतरी करते, बघूया. मी थोडंसं इंटरनेटवरती माझं काही काम होतं ते मी केलं आणि आता थोडी संध्याकाळ म्हटलं एक फेरफटका मारूया असा छोटासा. चला, शाळा सुटली आहे, मुलं खेळतात, खो खो खेळतात. आमची आई काय करते ते बघूया.
मिरच्या कडूया.
मिरच्या हे काय केलंस आहे? हे काय?
हे काय बघ, जरासं खतलंय भाजीचं, दोन दाणं टाकीन, आलं तर आलं.
हां हां,
भाजी म्हणजे दारची ते सवितान बी द्यायला मागतलं, तिनं अशी हिरव्याला खातला
म्हणजे अच्छा दारची. अच्छा बरोबर.
हिरव्याला खतला नाही मागे, ती चांगली आली म्हणून म्हटलं इथे मी हा दारची भाजी
हां, दारची भाजी काय? बरोबर,
त्यातली करता झाली तर झाली, एकदा खावे.
खूप छान. आता बघा इकडे छोटंसं असं आई कुंपण पण तयार करते,
साड्या बांधता कुत्रं फिरतील काय
साड्या म्हणतोय. आमचे रवींद्र हरेकर शाहीर जातात. अण्णा कुणीकडे? तळीजवळ येतो येतो, चला पुढे वा.
कधी जवळ काय ह्याला
उद्घाटन आहे रस्त्याचा. बरं आमचा रस्ता होतोय हा, तर आमची पण थोडीशी जमीन गेली आहे शेताची आणि रस्ता रुंदीकरणाचं काम देखील होतं आहे.
हो हा
किती भाजी येईल गे
अरे येईल ती येईल काय जुडी बघ बघू ते.
जुडीवर?
हा जुडी दोन जुड्या दोन पाट काढले, बघूया पेरून ते
हां बरोबर. एक वक्ताची पण भाजी होईल काय, म्हणजे एका वेळेची तरी आहे ना?
होईल ते व्हायला काय होईल बघू.
बघा अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये माझी आई आनंद मानणारी आहे. म्हणजे बाजारातून ॲटलिस्ट एक वेळची तरी भाजी आपण उगवू शकलो ना तरी ते धन्य आहे, असं तिचं मानणं आहे.
मग काय
<laughs> आता बघा एवढे खोदून आणलंय, फक्त बघा हार्डली एक छोटासा असा हे करून ठेवलाय.
आपली आहे ना जमीन स्वतः
चला दोन वेळेची भाजी जरी आपण उगवली तेवढी वेळ फक्त जाते. म्हणजे आईच्या जगण्यातल्या बारीक सारीक गोष्टी आहेत ना त्या शिकण्यासारख्या आहेत. आता इकडे बघा मिरची लावली आहे, मिरच्या पण आल्यात. आई मिरची काढून दाखवती मोठी.
नदीला नाही मिरची असलं तर आपलं न्याय गावतं.
हां, फोडणी बिडणीला वांगा आहे, म्हणजे एक वेळची भाजी होऊन जाईल.
हा मग कशाला
आता इकडे लिंब वगैरे लावली आहे पण लिंब आलेत नाही अजून.
काय लावले ते
म्हणजे असं छोटं छोटं काहीतरी आई लावत राहते, रत्ताळी लावते, असं त्या सगळ्या गोष्टी आहेत. सो आईचा छोटासा मळा बघा कसा आहे आमचा आता भाजीचा मळा. <laughs> हे बघा एवढं असं कुंपण केलं. ह्या साड्या आहेत ना जुन्या म्हणजे खराब झालेल्या, त्या आणून आता कुंपण करतात. म्हणजे भाजीचे मळे वगैरे करायचे असतील तर सर्रास अशा कुंपण केलेलं आपल्याला सगळीकडेच पाहायला मिळतं. बऱ्याच ठिकाणी असं कुंपण करतात. आता ते पूर्ण झाडाची पालं वगैरे आणून किंवा झाडाचे फांद्या वगैरे आणून असं कुंपण नाही करत, आता ह्या पद्धतीनेच कुंपण करतात. बघूया आईची भाजी रुजल्यावर मात्र दाखवेन. पण इकडे कोंबड्या भरपूर येतात, उगवल्या उगवल्या भाजी खाल्ली तर आईचं पण तेवढी मेहनत फुकट जायची.
होय ना मग कोंबड्या येतात
असो, आता इकडे एवढी जागा आहे, आपण जमलं तर अजून एक पाट खतू, म्हणजे एवढी भाग, आणि तिथे पण भाजी लावू. मुलं खेळतात बघा खो खो, जबरदस्त. चला, यावर्षी काय काय लागवड केलीस?
ह्या वर्षी काय नाही आता हळद
हळदच ना फक्त?
मग अंदा पावटा बिवटा काय ठोकलेला, पाऊस लवकर गेला होता.
बरं, पावटा किंवा कुळीत वगैरे नाही आम्ही इकडे लागवड करायचो, पण ओलावाच नाही राहिला होता आणि पावसाचं थोडंसं मागे पुढे झालं आहे, त्याच्यामुळे मग आम्ही यावर्षी कुळीत किंवा पावटा ठोकलेला नाही.
नाही 2 वर्ष आता लागवड भात नाही काय
आणि बऱ्याच लोकांचं तसं म्हणजे ना लागवड झालीच नाही कुळीत किंवा पावट्याची. असो,
लॉकडाऊनात आले होते तेव्हा ठोकली नव्हता दोन पालाला पोलीसला ह्याला त्याला सांगा आणि नको सगळ्याला वाटली सांगा इथे.
भरपूर आला होता ना तेव्हा, सगळ्यांना वाटून टाकलेला. बरोबर.
बरोबर. हे आमचे 4 शेत आहेत घराजवळ, 1 2 3 आणि हे 1 4. एवढं फार असं काही भाताचं उत्पन्न तर होतं दरवर्षी. आम्ही इथलीच शेती करतो, जंगलामध्ये किंवा रानामध्ये भरपूर शेत आहेत आमची, पण आता तिकडे जाणं येणं होत नाही सहसा. पण हे घराजवळ जे अल्प कसं आहे, आम्ही आहे ना कोकणातले शेतकरी आहोत, पण अल्पभूधारक आहोत.
जवळ आहे म्हणून वाटतं कधीतरी आलो आपलं काय
म्हणजे शेत जमीन आमची फार कमी आहे, बाकी इतर रानात जंगलात जमीन भरपूर आहे, पण अशी लागवडीखालची जमीन फार कमी असल्यामुळे ना छोट्या छोट्या गोष्टीतच आम्ही समाधान मानून घेतो जे काही आहे. आता आई पण अशा छोट्या छोट्या गोष्टी करत असते. खरं तर ही काय याच्यातून फार अशी काय विकण्या इतपत भाजी याच्यातून तयार होणार नाही, पण आईची आपली मेहनत. आता बियाणं आईने इकडे आणून ठेवलं आहे बघा.
येते आज.
बरोबर, ते बियाणं ते मेथीचं आहे ना,
तर आपली अशीच टाकली इकडे ना तर झाली ते हा भाजी दारची.
आणि हे दारची भाजीचं बियाणं ना. बरोबर, चला खूप छान.
आता बघूया.
बघूया आईच्या या छोट्याशा केलेल्या
ते आता नाही पेरीत आहे, उद्या पेरणार.
भाजीच्या मळ्यात भाजी किती येते किंवा कसं येते. पाणी रोज आपण घालायला येऊ सकाळी.
नको तरी.
बघा हे छोटे दोघे जण कुठे जाताय? हा बाया कुठे जातायस? हे झाप कुठे घेऊन जातायस? छान आहे ना, खेळायला घेऊन जाताय? <laughs> मगाशीच इथे भेरले माडाचं ते साप पडलं होतं ना, ते मुलं घेऊन जातात. जा जा बाई घेऊन जा, चालेल. चला मंडळी, संध्याकाळ झाली आहे आणि आजच्या दिवसभराच्या ब्लॉगची आपण इथं सांगता करतोय. आईने खरं तर भाजी साठी यांना 2 पाट केले तयार केले. उद्या ती भाजी कदाचित आम्ही शिंपू, म्हणजे पाणी शिंपडू. आता फक्त ते भाजीचे बियाणं तिने फक्त त्या भाज्या जमिनीमध्ये पेरलेत. सो आईची ही छोटीशी धडपड आहे दोन वेळेची भाजी उगवण्यासाठी. म्हणजे शेतकरी बघा, आम्ही तर एवढ्या छोट्याशा पाट खणून थोडीशी भाजी लागवड केली आहे, पण त्याच्यामागे देखील प्रचंड मेहनत असते. तर ती भाजी उगवेल, कोंबड्या खातील, पक्षी येतील, कोण काय करेल, एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे भली मोठी शेती करणारा शेतकरी किती मेहनती असेल याचा विचार मात्र नक्कीच पडतो की बाबा आपण एवढी अंग मेहनत करतो छोट्या छोट्या गोष्टीसाठी, किंवा छोटे छोटे धडपड चाललेली असते आपली उद्याचं काय हे सगळं मिळवण्यासाठी. पण नक्कीच आईची मेहनत आहे यामागची. तर मंडळी, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आणि आईची आमच्या भाजी पेरण्याची धडपड कशी वाटली हे आवर्जून कमेंट करून सांगा. आज तक माझीच आई नाही, तर अशाच बऱ्याच जणांच्या आईशी आहेत ना गावाला राहणाऱ्या, हे अशी धडपड करत असतात. ज्यांच्या ज्यांच्या कोणी आईशी अशा धडपड करत असतात ना की बाबा दोन वक्ताला तरी भाजी होईल, आवर्जून कमेंट करून सांगा. मंडळी, भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. गावाकडे थंडी आहे म्हणून हे टोबरं बिबरं घातलंय, थंडीची तयारी. येवा कोकण आपलं जसं, काळजी घ्या.